त्यावेळी बहुतेक दर आठवड्याला फुलं आणायला आम्ही भुलेश्वरच्या फुलगल्लीत जायचो. तिथे जाणं म्हणजे आनंदच.
हां.
वडिलांच्या बरोबर जाणं जास्त आनंद, त्यांना हौस होती. फुलं बिलं घेऊन झाली की त्या फुलगल्लीमध्ये एक मिठाईवाला होता.
बर.
त्या मिठाईवाल्याकडे चार आण्यामध्ये पळसाच्या पानावरती श्रीखंड मिळायचं, वरती चारोळ्या वगैरे घातलेलं, आणि ते खायला मिळते वडिलांबरोबर जायचा आमचा आनंद आणखीन वेगळा.
बर. वा.
असंच दर आठवड्याला किंवा आठ पंधरा दिवसांनी वडील पाच सहा पिशव्या बरोबर घेऊन, दोन चार मुलांना आम्हाला बरोबर घेऊन ट्राममध्ये बसून भायखळ्याला घेऊन जायचे. आणि भायखळ्याची मला अजून आठवण आहे, भायखळ्याला ज्यावेळी ट्राम वळायची उजव्या बाजूला, तिथे आम्हाला दाखवायचे हा खडा पारशी. तो खडा पारशाचा पुतळा असा त्यावेळी असा वर मान करून बघावा लागायचा, आता खाली बघावं लागतं ते फ्लायओव्हर झाल्यामुळं.
हो हो हो.
तिथे जाऊन भाजी घेणं, घासाघीस करणं, आमच्या हातात पैसे द्यायचे, तुम्ही भाजी घ्या, याची भाजी त्याची भाजी, भाव काय तेव्हा रत्तल होते, रत्तल आणि शेर.
बर. हं, हं.
त्या भाजी घेताना मग दोन चार ठिकाणी हिंडणं. बरं त्यावेळी स्वस्ताही किती होती, भाजी घेतल्यानंतर मिरची, आलं, लिंबू, कोथिंबीर, कढीपत्ता फुकट, अशी त्यावेळची एकंदर पद्धत होती.
हां. बर.
मारामारी दंगा मस्ती अभ्यास आणि खेळ, लहानपणी तरी मिळत असे का मोठ्यांना हा वेळ? अरे आमच्या बालपणीच्या गमती आता ऐका सारे, तुमच्यासारखे आम्ही होतो छोटे हसरे तारे. कॅमलिन मोठ्यांचे बालपण, कॅमलिन मोठ्यांचे बालपण.
कॅमलिन प्रस्तुत मोठ्यांचे बालपण हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात आकाशवाणीवर पंधरा ते वीस वर्षांपूर्वी प्रसारित झाला होता. त्या कार्यक्रमात त्या त्या क्षेत्रातल्या अनेक मोठ्या नावाजलेल्या मान्यवर व्यक्तींनी त्यांचं बालपण कसं गेलं याबद्दलच्या गोष्टी सांगितल्या होत्या. रसिकांच्या आग्रहास्तव कॅमलिन मोठ्यांचे बालपण हा कार्यक्रम आम्ही B M J on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करत आहोत. याचा जरूर आस्वाद घ्या.